असा होय ये बोले. रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला. अवतारच असो जेचो जिभेवरती आणि लिंगावरती ज्यांना ताबो ठेवल्या तो ह्या कलियुगामध्ये थोरलो लक्षात ठेवा. आणि तुका ना झोडणारीच बायको गाव की समजलं ना, तुझ्यासारख्या कांडाबच काढू की मुगडो घेऊन त्याशिवाय तू सुधराचच नाही. काय गुला माझ्या पुढे आवाज करायचो नाही. संध्याकाळी सकाळी जरी मी मांजूर असलो, ए, सकाळी जरी मी मांजूर असलाय तरी संध्याकाळी माझो टायगर होता. मी ह्या बदलीन ता बदलीन घर बदलीन बंगलो करीन. अरे बाबा ह्या बदलीन ता बदलीन सगळा ठीक हा, पण ती लुंगी समजान माझो परकर नेसलो असतो पहिलो बदल. बघा आम्ही कसे ह्याच्यासारखे बसणार नाही, आमची पद्धत आम्ही सोडणार नाही. इंग्लिश असं ना त्याच्या वर पाय ठेवून बसणार. दिली बियर बियर पिता तो, हो दारू नाही ती बियर पिता, ती दारू काय असता हो. आवश्यक सांगतो आहे ती बियर, ती दारू खय. हळूहळू बियरवर ना हळूहळू हळू गेलो क्वार्टरवर. मेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, नाम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा. हा बुवा, हीच तर मोठी कला ना की आपण किती बोला भया, तुझा आवाजच बंद झालो, शापच बंद झालो, थंडच झालंस तू. माका वाटलेला काहीतरी आकर्षी पाच वर्षांनी माका वाटला काहीतरी, <laughs> पण शाप म्हणजे तू शापच थंड झालं. बरं माकाच उलटा सांगता तू थंड केलं म्हणून, आणि आणि काय तुका गरम करणार. <laughs> असो पण आता शाला आता काय म्हणजे एकदम अळणीच केल्या नो, शापच मळमळीत करून ठेवल्या ना. असो बुवा कसा होय ये बोले. बुवानी छत्रपती शिवाजी महाराज चांगलं सांगितलं, शेरबीर मारलं भरपूर. या ठिकाणी सन्माननीय आमचे परममित्र अजय भोड बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. ब माफ करा, काही दिसाक नाही बसलास काय हो.
बुवानी साईबाबांची पण भरपूर गाणी म्हटल्यानी या ठिकाणी प्रयत्न करतो. पण प्रथमतः बुवांसाठी एक गाणं म्हणतो. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला. हे वेड सोन्या मांडारी मांडारी, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या. मेरे तकदीर का आईना तुझसे ही ये मेरे हम सफर, रब से है ये गुजारिश मेरी, तुझको लग जाए मेरी उमर. तू जरी माझा किती वाईट विचार केलंस समजलं तरी माका मनापासून वाटतं की तुका किती पासना मगाचपासना काय काय बायकोचा माझा सांगता, पण मी कधी वाईट विचार करत नाही. कारण काय म्हणायला लागलो, करून करून भागलो आणि आता देव पूजेक लागलो. खरं आहे बुवा. बुवान तसं सांगितलं की वाल्या कोळी माणसं मारायचा, त्याच्या डोक्यावरती एवढा पाप झाला, माणसं मारून मारून त्याच्या डोक्यावर एवढा पाप झाला, वरती त्याचा पाप लिहिला गेला की आता ह्या व्हावाक लागला पाप तुझा, आता लिवायचा खय, पुढे लिवायचा खय, पुढे लिवायचा खय, म्हणून नारद मुनींका खाली पाठवल्यानी, नारद मुनींका खाली पाठवल्यानी आणि सांगितल्यानी ह्याच्यात काहीतरी मार्ग काढा. वाल्या कोळ्याच्या बाजू नारद मुनी गेले आणि वाल्या कोळ्याक सांगतात, बाबा इतक्या तू ह्या पाप केलं, ह्या पापाचो कोण वाटेकरी ह्या काय जरा घराकडे जाऊन विचार. घराकडे गेलो, घराकडे गेलो आणि पहिलं झिला विचारलं, झिला झिला एवढा मी जा पाप केलंय, पापाचं थोडस वाट माझ्या वाटेकरी होतच काय रे तू? बाबानू मी तुमका सांगलेलं नाही माणसा मारू. चला पुढे. बायकोकडे गेलो, वल्ल्या गुळी बायकोकडे गेलो आणि बायको सांगता तुझो गळो वतामता इतक्या सोना तुझ्या गळ्यात घातलंय, सोन्या नाण्यान तुका मडवलंय, ऐशो आरामामध्ये तुका जगवलंय, ह्या माझा इतक्या डोक्याला पाप झाला, थोडासा तू पाप घेत काय? बायको काय म्हणता, सौभाग्याचं लेणं म्हणून फुटको मनी जरी माझ्या गळ्यात घातलं असतं तरी आनंदाने स्वीकार केला असता. मी तुका सांगलेले नाही. चल पुढे. पिताजीकडे गेलो. पिताजी राजासारखं तुम्हाला ठेवलं, गोडधोड तुम्हाला खाऊ घातलं, थोडासा माझा पापाचा वाटा तुमच्या वाट्यामध्ये घेता का? बापूस म्हणता चटणी भाकरी घातलं तरी चालला असता, मी तुका काय सांगलेले माणसं मारू? हो चल पुढे. परत नारद मुनींकडे आले वाल्ल्या आणि काय म्हणतायत, माझा पापाचो धनी कोण नाही, तुम्हीच माझा मार्ग दाखवा. नारद मुनी म्हणाले याच्यातून तो काही एकच तारू शकता काय? राम नाम. जर माणसा मारता त्या झाडाखाली बसून ती कुलाट बिराड बाजूक ठेव, समजलं, आणि आजपासून राम नाम म्हण. वाल्ल्या कोळी म्हणाक लागले ठीक आहे, आता पाप वाढलाच, आता काय बंदच करतोय. त्या झाडाच्या खाली बसले, नारद मुनी शिकवतात म्हण राम, म्हण राम. वाल्ल्या कोळी म्हणाक लागले माणसा मारा मारा मेलं हे शब्द त्यांच्या कानावरती ना. वाल्ल्या कोळी म्हणतात मरा मरा आणि मरा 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 म्हणते एवढी नकळतपणे मुखातून कधी त्यांच्या राम नाम निघालं आणि रामायण व्हायच्या आधी रामायण लिवान ठेवल्यानी वाल्याचे वाल्मिकी ऋषी झाले. सांगण्याचा तात्पर्य का, आता आमका अक्कल दाढीली आहे. पहिले आम्ही भरपूर काय काय केला ती गोष्टी वेगळी होती, पण बुवा आता हे युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युट्यूबच्या माध्यमातून सगळ्या तू पण सगळीकडे पोचतो, मी पण पोचतोय. म्हणून सांगतो की जिभेवरती ताबा पाहिजे. या कलियुगामध्ये कलीचो अवतारच असो, कलीचो अवतार कलकीचो देव आहे त्याचो अवतारच असो, ज्याचो जिभेवरती आणि लिंगावरती ज्यांना ताबो ठेवल्या तो या कलियुगामध्ये तो लक्षात ठेवा. त्यामुळे पहिलो जिभेर ताबो होयो, बोलत गेला, व्हावत गेला, व्हावत गेला आणि शेवटला काय परिणाम झाला तुका दिसलो आता. त्यामुळे चांगलं सांगून पण बारीक करू शकतो बुवा, असं काय नाही. एकमेकांचे जोकर सांगा कोणी नॉनव्हेज सांगा कोणी, काय विषय आहे त्याच्यात. पहिला सांगितलं पण काहीतरी सुधारणा पण हो होई ना त्याच्यामध्ये. असो, तुमची बुद्धी तुम्हाला लकला भाऊ अशी त्या देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुका ना झोडणारीच बायको गाव की समजलं ना, तुझ्यासारख्या कांडापाच काढू की मुगडो घेऊन, त्याशिवाय तू सुधराचच नाही. काय गुलाम सांगता.
आणि कसं आहे बुवा, किती पण झाली तरी विषय कसो हा, मी काय कोणावरसून डायरेक्ट सांगणार नाही. असो एक नाईन्टी वालो एक माणूस होतो, तो की ना काय करी, संध्याकाळ सात पंचेचाळीस झाले काय त्यांना <laughs> सुरुवात केल्या, सगळं देश बदलून टाकीन, सगळं देश बदलून टाकीन. हा वाटे कोणी यायचा नाही. म्हणजे गाव वाडीतल्या लोकांका समजायचा, ह्यो जर एक किलोमीटर वर इलो तर सगळ्यांनी दारा बंद करून घेतल्यानी, ए ह्या बदलीन ता बदलीन. हा. तर बायकोन त्याचो फक्त आवाज ऐकले काय म्हणाक लागले, हा कुंकू आलं, कुंकू आलं. तर उसं थोडं जवळ इलो, खय गेलस गो?
रस्त्याने येतंय.
हम्म देश बदलीन, ह्या बदलीन, ता बदलीन. माका जर या गावचो सरपंच केल्यानी, माका जर या गावचो सरपंच केल्यानी तर सगळ्यांच्या घरावर टाकी बसन, टाकी येत नाही ती, गलास लावून पिवा, गलास लावून पिवा.
चला चला चला, वाजवा वाजवा वाजवा
माका जर या महाराष्ट्राचो मुख्यमंत्री केल्यानी हम्म टँकरने दारू गावात घालीन, टँकरने. आणि माका जर या देशाचो पंतप्रधान केल्यानी तर काय काय करीन माकाच माहित नाही. तोच बायको म्हणा, आधी घरात यावा, पहिले भुतूर यावा, भाषणा तुमची रवादेत होय, घरात चल, घरात चल, गो तू गपराव, माझ्या पुढे आवाज करायचो नाही. संध्याकाळी सकाळी जरी मी मांजूर असलो, ए सकाळी जरी मी मांजूर असलाय तरी संध्याकाळी माझो टायगर होता, नाकार पाय देन. बायको सांगा आता, बायको ती बायको ती काय म्हणा, हा सकाळी तू मांजूर, संध्याकाळी टायगर जरी तू असलोस तरी लक्षात ठेव मी दुर्गा माता होय, तुझ्या पाठीर बसल्याशिवाय रवायचंय नाही. हा परत काय म्हणता, हा तू घबराव, जेवण केलं हो, कसली भाजी, कदमीनी भाजी दिल्या ना कदमी. अहो बाबानू ह्या बदलतास ता बदलतास सगळं ठीक आहे, पहिले हातपाय धुवून यावा. गेलो पाटल्या दारात त्या न्हाणी येत गेलो, हातपाय तुम्ही सगळे ते कपडे बिपडे काढल्यान, परत बाहेर गेलो, गो हे गेलस जेवण वाढ. मी ह्या बदलीन ता बदलीन घर बदलीन बंगलो करीन. अरे बाबा ह्या बदलीन ता बदलीन सगळा ठीक हा, पण ती लुंगी समजान माझो परकर नेसलो असतो पहिलो बदल, मग हे देश बदल. सांगण्याचं तात्पर्य एवढं की आपण बंगला बुवानी सांगितलं की राम नाम हे शेवटला सत्य आहे, रामाशिवाय दुसरा काही सत्य नाही. आपण जरी किती करोडाचो बंगलो बांधलो, एक करोडचो बंगलो, एक करोडची रूम, पंधरा लाखाचो बुतरू टॉयलेट, डब्ल्यू सी किती पाच लाखाचा डब्ल्यू सी पितळेचा, डब्ल्यू सी वेस्टर्न. आता कसा वेस्टर्न पद्धत इल्लेली आहे, इंडियन पद्धत गायब झालेली आहे. तरी पण काय काय लोक काय करतले, वेस्टर्न जरी घरात बसलेला असला तरी त्याच्यावर इंडियन पद्धतीत बसणारा माणूस असता तो मराठी माणूस. हा आपला मराठी माणूस. काही पण बघा आम्ही कसे ह्याच्यासारखे बसणार नाही, आमची पद्धत आम्ही सोडणार नाही. इंग्लिश असं ना त्याच्यावर पाय ठेवून बसणार काय त्याच्या, आपण आपली पातळी सोडायची नाही. सांगण्याचं तात्पर्य की आपण कितीतरी खर्च केला, कितीतरी पैसे कमावले, तरी पण शेवटची आपल्या आंघोळ ही खळ्यातच घातली जाता, लक्षात ठेवा. करोडाच्या बंगल्यात बुजून नेऊन बाथरूम मध्ये कोण नाव घालीत नाही, रेक्सोना डेटॉल साबण लावून कोण घालूचा नाही, हो. खळ्यातच आंघोळ. आणि कसा शेवटला ही बाटली ही कोणाक सुटलेली नाही. जन्मा गेल्यानंतर दुधाची बाटली, थोडं वाईज मोठं झालो कॉलेजला जाऊ लागलो का बियरची बाटली, त्याच्यापेक्षा वाईज मोठं झालो मित्रांची संगत लागली, thirty sixty ninety quarter quarter इली बियरवर, बियर पिता तो, हो दारू नाही ती बियर पिता, ती दारू काय असता हो. आवश्यक सांगतो आहे ती बियर, ती दारू खय. हळूहळू बियरवरनं हळूहळू हळू गेलो क्वार्टरवर. आता क्वार्टर मारून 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 हॉस्पिटलमध्ये भरती, मग सलाईनची बाटली, सलाईनची बाटली लावल्यानंतर झाला मग हळूहळू सगळा फेल झाल्यान मग रामनाम सत्य आहे, मग ठेवल्याने ह्याच्यावर सरणार राखेलची बाटली. आणि सगळा झाल्यानंतर घराकडे गेल्यानंतर गंगाजल शुद्धी करून. सांगण्याचं तात्पर्य की आपण कितीही पैसा कमावला, कितीही सात लक्ष काशीची पुरी लंका सोन्याची, आणि आपल्या हातात जर दोन सोन्याचे अंगठे असले, बऱ्याचशा लोकांका सवय असता कसा मुंबईसून गावात जाणार इस्त्रीचे कपडे घालून. आता आपण हे मुंबईत कसे राहता आपल्याला माहिती आहे, कोण कोण एक ड्रेस आठ दिवस घालतात, धुईत पण नाही. पण गावात जाताना कडक इस्त्री, हो गणपतीत जाताना की नाही इस्त्री कडक, आता मग काय म्हणतो, आपली दिदर ना करतो, पण काय सत्य परिस्थिती ते सांगतो. स्त्री कडक माणसाचा कसा की माझ्याकडे किती पैसा दाखवण्याचा प्रयत्न करणार. हा, दोन अंगठे असले ना की भाजी घेऊन कोण गेलो, भाजी गे वांगी कशी दिलं, बटाटी कशी दिलं, वांगी कशी बटाटी कशी. भाजीवाली पण लई हुशार, तिनं सोन्याचे जोडी घातल्या पायात, पंचवीस रुपये किलो, वीस रुपये किलो, दोनवले ती जोडी दाखवता पायातले, ह्यो अंगठे दाखवता, भातवडा भाजीवडा. म्हणजे आपण दाखवायला बघतो सात लक्ष काशेची पुरी लंका सोन्याची. रावण मेलो उतानी पडलो, रामाक जवळ बोलवले, रामा जरा जवळ ये, रामा जरा जवळ ये, तुझ्यापेक्षा युक्तीने मी श्रेष्ठ, तुझ्यापेक्षा धनाने मी श्रेष्ठ, तुझ्यापेक्षा बुद्धीने मी श्रेष्ठ. रावण साधारण माणूस नाही होतो. बुवानी सांगितलं नाही ना, रावण महान पंडित होता, सगळे वेद बीद सगळा पाठ होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रावणा एवढा आईचा भक्त ह्या पृथ्वी तलावावर दुसरो झालो नाही. एक दिवशी त्याची रावणाची माता वाळूच्या शिवलिंगाची पूजा करत होती. रावणान मागल्या आणि म्हणाक लागलो, रावणाची तू माता आणि ह्या वाळूच्या शिवलिंगाची पूजा करतो. थांब म्हणाक लागलो, तपश्चर्याक बसलो आणि शंभू महादेवाची आराधना केल्या आणि शंभू महादेवांचा आत्मलिंग घेऊन इलो वरती तपश्चर्याक. पण शंभू महादेव ते शंभू महादेव, ते म्हणाक लागले ठीक आहे, ह्या जर तू व्हैसून घराक नेत आगत, पाताळात नेत आगत, पाताळात नेत आगत खाली ठेवायचा ना, जर काय तू ठेवलंस तर थंयच त्याची प्राण प्रतिष्ठा होणार. एवढा म्हटल्यानंतर हंसरूपी उड्डाण करत करत रावण निघाला. सगळ्या देवांका प्रश्न पडलो, करायचा काय, ह्या जर जर शिवलिंग खाली गेला पाताळामध्ये तर दैत्यांका अजून बळ येताला, दैत्यांका अजून बळ येताला. त्यामुळे गणपती बाप्पाची आराधना केली सगळ्या देवानी. देवानी बोलवून घेतलं आणि गणपती बाप्पा याच्यातून मार्ग दाखवा. गणपती बाप्पा ते काय विद्येची देवता, त्यांनी युक्ती लावल्याने आणि काय केल्याने गुराख्याचं रूप घेतल्याने आणि रावणच्या मार्गाने हंसरूपी उड्डाण करत होता. त्याच्या खाली गेले आणि गुराख्याचं रूप गेलो आणि ढोरा राखाक लागले. ढोरा माहिती आहेत ना मालवणी, ती ढोरा राखाक लागले आणि काय केल्याने असो हात केल्याने आणि रावणाच्या पोटात कळ उठली, कळ उठली, लघुशंका झाली, लघुशंका झाली. म्हणत लागलो आता ह्या खाली ठेवलं तर माझी तपश्चर्या फुकट गेली, आईला दिलं, आईला दिलेला शब्द फुकट जाणार, तर करू काय? खाली बघल्यानंतर ते गुराखी दिसला गणपती बाप्पा. खाली आले, मला ए मुला इकडे. मी म्हणाक लागले दोन मिनिटात येतय, तवसर ह्या तू जरा हातात घेऊन उभं राहू. गणपती बाप्पा म्हणाक लागले ठीक आहे मी हातात घेईन, माका संध्याकाळची वेळ झाली, घरात जाऊची वेळ झालेलो, तीन महिन्याच्या आधी जर नाही इलच तर हैल है जागेवर ठेवून वाटेक लागणार. अरे दोन मिनिटात दिले गणपती बाप्पांच्या हातामध्ये ते शिवलिंग दिलं आणि रावण गेलो तकडे आडोशाक.
एक मिनिट, दोन मिनिट, अर्धो तास, एक तास झालो तरी काय त्याचा आटना. समुद्र तयार झालो. खारट किती वाजता समजलो <laughs> समुद्राचं पाणी. महासागर तयार झाला तरी पण आटना. शेवटला गणपती बाप्पाने आपलं काम केलं. काय केलं? ज्या ठिकाणी उभे होते त्या ठिकाणी ते शिवलिंग ठेवून घेतलं. ठेवून दिल्यानंतर त्याच्यातून प्रकाश निर्माण झाला. प्रकाश निर्माण झाला आणि त्या ठिकाणी त्या शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा झाली. रावण परत त्या ठिकाणी आला, गुराखी गायब. गणपती बाप्पाने आपलं काम केलं आणि गेलो कैलासावरती. गुराखी गायब, अरे गेलो खोय. रावण तो रावण होता, त्यांना काय केलं? धरल्या शिवलिंगाने उपटून उपटून मारलं तर कुपळून काढतलंय, उपटून उपटून कुपळून काढतलंय. त्याबरोबर ओढून ओढून त्याचा आकार गाईच्या कानासारखो गेल्यान, गाईच्या कानासारखो असो त्याचा आकार झालो शिवलिंगाचो. आणि ते शिवलिंग आपण गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झालं आणि आम्ही महाबळेश्वरला जाऊन त्याचं आपण दर्शन घेतो, अशी ती आख्यायिका आहे. सात लक्ष काशीची पुरी लंका सोन्याची, मेलो रावण होता आणि पठाण रामांजवळ बोलवल्यान आणि म्हणता तुझ्यापेक्षा धनाने मी श्रेष्ठ, बुद्धीने मी श्रेष्ठ, तरी माझा अंत झाला, तुझा विजय झाला. राम काय म्हणायला लागलो? सगळ्या म्हणायला लागलो बरोबर, पण ज्याच्या जवळ ज्यांनी भाव जवळ ठेवल्यान, सक्को भाव जवळ ठेवल्यान, जेव जातास काय ये बाजू तसं काय काय सांगते मी इलार मग बघूया. हा हा. जवळ भाव जवळ ठेवल्यान त्याचो कधी पराजय होणार नाही. त्यामुळे सख्या भावाक कधी आपण दुरावतो नाही, वेगळेचार कधी करायचो नाही, लक्षात ठेवा. कसं काय पण असं ना, हॉस्पिटलमध्ये आजारी पडल्यानंतर पहिलो चपाती आणि भाजी घेऊन येणार सक्को भाव असता. एक दोन गाणी म्हणूया. आणि मेरे तकदीर का आईना तुझसे ही मेरे हमसफर, रब से है ये गुजारिश मेरी, तुझको लग जाए मेरी उम्र, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. मेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, मेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, ए सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। जान ये हम भी तुम पे जान निसार करते हैं, जान ये हम भी तुम पे जान निसार करते हैं. ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं. या ठिकाणी संजय राहुल शिवप्रसाद चाळ कुडाळ यांच्याकडून माझ्यासाठी पन्नास रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नाम, जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. हम हिंदू हैं गब्बर शेर, हम हिंदू हैं गब्बर शेर. राम ने जन्म लिया है वहाँ, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का लेके प्याला हो, राम नाम का लेके प्याला, उस धुन में डोलेंगे. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम या ठिकाणी काय नाव आहे? सन्माननीय धर्मेंद्र चव्हाण साहेब यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण वावरतो. बुवानी मगाशी सांगितल्याने पहिल्यांदाच जोक सांगल्याने काय प्रियसीचो जोक सांगल्याने प्रियसीचो काय म्हणाक लागले, पप्पी घेता आणि शंभरची नोट गायब करता. आता कसा फेब्रुवारी महिन्यात व्हॅलेंटाईन डे दिवस झालो, त्यामुळे त्याका तो लय आटावता. त्याका बहुतेक ब्रेकअप झालेला दिसता, बाकी काय विषय नाही.